जिल्ह्यातील स्थानिक द्राक्ष निर्यातदाराकडून शेतकऱ्याची मोठी फसवणूक झाल्याचे प्रकरण समोर आले आहे दिंडुरी निफाड व चांदवड तालुक्यातील निर्यातक्षम द्राक्ष उत्पादन घेणारे अठ्ठेचाळीस द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची दिंडोरी चांदवड तालुक्यातील निर्यातदार आणि परराज्यातील व्यापाऱ्यांच्या मदतीने फसवणूक केली आहे यात पाच आरोपींचा समावेश असून ते एक कोटी बावन्न लाख छप्पन्न हजार तीनशे सत्त्याण्णव रुपयांची फसवणूक करून ते फरार झाले आहे फसवणूक झाल्याची उघड झाल्यानंतर शेतकऱ्यांनी पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केले आहे फसवणूक झालेल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी माहिती दिली बोला माझं नाव संजय नाठे राहणार गोंडेगाव तालुका दिंडोरी सदर नरेंद्र जाधव पप्पू आहेत बाळासाहेब आहेत हे दोन दोन व्यापारी घेऊन आमच्याकडे आले आणि त्या व्यापारी ओळखत नव्हतं तर सदर हे दोन आमच्या ओळखीचे होते स्थानिक होते त्यामुळे आम्ही त्यांच्याला त्यांच्या शेगाव करण्यास तयार झालो आणि सर्व पेमेंटची जबाबदारी सदर नरेंद्र जाधव आणि बाळासाहेब ह्या दोघांनी घेतली होती आणि त्यांनी आम्हाला चेक पण दिलेले त्या ते त्या संदर्भात म्हणून आम्ही माल दिले आणि ते माल दिल्यानंतर संपूर्ण माल खाली झाल्यानंतर एक पंधरा दिवसात सगळे लोक गायब झाले म्हणजे त्यांचे फोनही लागत नाही बंद झाले आणि ते खोलून गेले इथून जागेवरून आम्ही ते सतत शोध होतो पण काही ते आमचा काही अजून घेणे वैत्यक्स चार लाख एक्केचाळीस हजारही आणि आम्ही सर्व अठ्ठेचाळीस शेतकरी असं जवळजवळ दीड कोटीचा अमाऊंट येते गुन्हा दाखल केला आहे गुन्हा दाखल झाला आहे तिवारी सावंतकडे केला आहे तिवारी साहेबांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आहे तिवारी साहेबांचे मी आभार मानतो त्यांनी गुन्हा दाखल घेतो पोलिसांची पोलिसांनी विश्वासघात चांगल्यापैकी केलेला म्हणजे आजच्याबरोबर अठ्ठे सत्तेचाळीस शेतकरी आम्ही टोटल अठरा शेतकरी आहोत एक कोटी बावन्न लाख छप्पन हजार त्यांनी असा जवळजवळ दंडा घातलेला आम्हाला आणि बोट त्याचे आम्हाला आणखी खाईत नेऊन टाकलेलं आहे जे आम्ही वर काढत होतो लॉकडाऊन नंतर किंवा थोडं बाहेर येण्याचा प्रयत्न करत होतो त्यांनी आम्हाला आणखी खाईमध्ये लोटलेलं आहे तर त्यात आम्ही तिवारी साहेबांना कंप्लीट केली पिंपळा पोलीस स्टेशनला आणि तिवारी साहेब एक शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून चांगल्यापैकी काम करत आहे तर आम्हाला आशय त्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि ते करतील आम्हाला कर खूप आशय असं मला वाटतंय आहे चक्र फिरवण्यात आले असून आरोपींचा सुगावा घेण्यासाठी पथक रवाना केले असल्याचे पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी सांगितले दिनांका चौदा सात दोन हजार चोवीस रोजी पिंपळगाव पोलिस स्टेशनला शेतकऱ्यांची फसवणुकीबाबत गुन्हा दाखल झालेला आहे आरोपी नरेंद्र जाधव यांचे भोले व्हेजिटेबल फूड्स कंपनी यामार्फत पिंपळगावच्या पंचकोशीत शेतावर जाऊन शेतकऱ्यांची व्यवहार करून शेतकऱ्यांचा माल घेत असेल माल घेऊन तो उत्तर प्रदेशमध्ये पा पाठवून पाठवण्यात येत असेल त्यानंतर शेतकऱ्यांना तो चेक दे दे। तो चेक, तो चेक, चेक ते पैसे पैसे देत होते परंतु चेक दिल्यानंतर तो शेतकऱ्यांना सांगायचा की दोन तीन महिन्यात चेक टाका आणि ते शेतकऱ्यांनी दोन तीन लोक शेतकरी पैसे टाकले त्या टाकल्यानंतर शेतकऱ्यांचे चेक बम झाले त्यामुळे शेतकऱ्यांना चेक देऊन शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला विश्वास संपादन करून शेतकऱ्यांना वाटेल की आज उद्या आपले पैसे मिळतील परंतु हे आज हे आधी जे व्यापारी आहेत या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना मोठी फसव फसवणूक केलेली आहे सदरबाबत आतापर्यंत एक कोटी बावन्न लाख रुपयाची शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे सदरचा गुन्हा दाखल करून एकूण पाच आरोपी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपीच्या शोधात एक पथक तयार करून ते पथक उत्तर प्रदेश आणि नाशिकच्या आसपास राहणाऱ्या ज्या लोकांना शोधून व कडक कारवाई करण्याची आम पोलिसांची तयारी आहे तसेच सदचा गुन्हा दा दाखल करण्याबाबत बाबत व सदर गुन्ह्यामध्ये आमचे पोलीस अधीक्षक श्री श्री विक्रम दिसमाने साहेब ॲडिशनल एस पी आदित्य मुखरकर साहेब एचडी पी सा श्री बापूसाहेब दडस साहेब यांनी आम्हाला मोलाचे मागे केले त्यांच्या मागे सर तपास चालू आहे व शेतकऱ्यांना पोलीस विभागातर्फे योग्य ते न्याय मिळून देण्याची आम्ही हमी देतो

बाळासाहेब उर्फ पप्पू एकनाथ आहेर वडाळी भुई चांदवड सोनजाम दिंडोरी असे फसवणूक करणाऱ्या आरोपींची नावे आहेत एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी तुषार झिंपळे पिंपळगाव बसवंत